अनाथांच्या माता म्हणून मानल्या जाणाऱ्या सिंधुताई सपकाळ यांच्या आश्रमात लग्नासाठी मुली आहेत असं म्हणत अनेकांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आला आहे. फोन करून या सगळ्या संदर्भातली माहिती दिली जाते आणि त्यानंतर रजिस्ट्रेशन म्हणून 15,000 रुपयांची मागणी केली जाते. हा सगळा प्रकार काही जणांनी सिंधुताई सपकाळ यांची मुलगी mamata sapkal यांच्यापर्यंत पोहोचवला. या संदर्भात आता mamata sapkal यांनी सासवड इथल्या पोलिसात पत्र दिलं आहे. या संदर्भात त्यांच्याशी संवाद साधलाय आमच्या प्रतिनिधींनी.
आपल्यासोबत mamata sapkal आहे, sindhutai sapkal यांची मुलगी, आणि त्यांचं आत्ताचं सगळं काम त्या बघतायत. काय नेमका हा प्रकार आता सध्या समोर आलाय आणि कसा तुम्हाला तो कळला?
आमच्याकडे लग्नासाठी मुलीच नाही आहेत, म्हणजे सगळ्या लहान आहेत, शिकतायत. मागच्या आठवड्यात काय झालं की मला फोन आला की ताई मग आता मुली आहेत का? म्हटलं आता मुली आहेत म्हणजे? नाही, आधी नव्हत्या ना. म्हटलं आताही नाही आहेत. नाही पण नेटवर तर दाखवतंय की आहेत म्हणून. म्हटलं कुठे दाखवतंय? म्हणे इन्स्टावर. म्हटलं मला स्क्रीनशॉट पाठवा. मग त्या ताईंनी मला स्क्रीनशॉट पाठवले. बघितलं तर आईचा फोटो आणि त्यावर फोन नंबर आणि सगळ्या त्या त्यांचे नियम अटी. मी फोन केला त्या नंबरवर. म्हटलं हॅलो दादा, कुठून बोलताय आपण? सिंधुताई सपकाळांच्या महिलाश्रमामधून. अरे बापरे, म्हटलं कुठे आहे हा आश्रम? तर म्हणे नगरला आहे आणि पुण्यात आहे. म्हटलं पुण्यात कुठे आहे? हिंजवडीला आहे. माझ्याकडे रेकॉर्डिंग आहे बरं का, ते हिंजवडीला आहे. म्हटलं मला जरा पत्ता आणि लोकेशन पाठवता का? नाही तुम्ही तुमचे डिटेल पाठवा ना. म्हटलं कसले डिटेल्स दादा? तर म्हणे तुम्हाला कशी मुलगी पाहिजे? म्हटलं अहो लग्न हा नंतरचा मुद्दा आहे, मला तुम्हाला मदत करायची आहे, मला जाणून घ्यायचं होतं की नेमकं काय आहे. नाही नाही तुम्ही डिटेल्स पाठवा. म्हटलं अहो मला तुम्हाला संस्थेत येऊन भेटायचं आहे, मी संस्था बघते. नाही तसं नाही ना पाठवू शकत. म्हटलं का नाही पाठवू शकत? म्हटलं अहो मी मुलगी नंतर, मुलीविषयी मी नंतर बोलेन, आधी मला तुम्ही लोकेशन पाठवा. आणि फोन कट झाला तो. मी परत फोन लावला. म्हणे हा तर तुम्हाला सांगितलं डिटेल पाठवा. म्हटलं तुम्हाला लाज कशी वाटत नाही माणसांनो? मी त्यांची मुलगी बोलतीये, सिंधुताई सपकाळांनी जन्म दिलेली मुलगी बोलतीये मी, आणि तुम्ही माईंचा महिलाश्रम आहे किंवा सिंधुताई सपकाळांचा महिलाश्रम आहे म्हणून, हा तर काय झालं मग? बरं का. म्हटलं तुम्हाला काहीच वाटत नाही आहे ह्याचं जे तुम्ही हे करताय ते? नाही नाही तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. परत फोन कट, मग परत फोन स्विच ऑफ. मी त्या नंबरवर जाऊन whatsapp वर जाऊन डीपी बघितला, आईचा होता, स्क्रीनशॉट काढला त्याचा, तोवर डीपी बदलला. आणि मग तुमचा काहीतरी गैरसमज होतो आणि आम्ही nagpur मध्ये आहोत आणि आम्ही chandrapur ला आहोत. म्हटलं आता मी तुम्हाला सोडत नसते. मग खूप माहिती काढली, काहीतरी थ्रेड म्हणून एक काहीतरी आहे वाटतं इन्स्टाला, तिथे मला स्क्रीनशॉट मिळाले त्यांचे. त्यानंतर अजून एक फोन आला की ताई मी त्या नंबरवर मला शंका आली म्हणून मी त्यांना म्हटलो की मी पैसे घेऊन येतो, मला पत्ता द्या, माझ्याकडे गुगल पेला नाही आहेत पण कॅश आहे म्हणून. नाही घेतले त्यांनी, आम्ही कॅश घेत नाही म्हटले, ऑनलाईनच करा. लोकेशनही नाही दिलं, पत्ताही नाही दिला आणि पैसे फक्त ऑनलाईन करा, ही एकच अट आहे त्यांची.
कॅमेरामन राजेश बिडकरसह शिवानी पांढरे, ABP Majha, Pune.